भारतीय जनता पार्टी सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण जिल्हा सरचिटणीस नंदू परब यांनी दिनांक 7 जुलै रोजी ममता हॉस्पिटल रोड, गणपती मंदिर जवळ, MIDC, Bharatiya Janata party ग्रामीण मंडळ जवळ कार्यालय येथे गरीब गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आले. यावेळी हजारोच्या संख्येने मुलांना वह्या वाटप करण्यात आले. यावेळी कल्याण जिल्हा सरचिटणीस नंदू परब आणि कार्यकर्त्या याच्या हस्ते आलेल्या विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. कल्याण जिल्हा सरचिटणीस नंदू परब यांच्या मार्गदर्शनाखाली नेहमीच सामाजिक उपक्रम राबविण्यात येतात. यावेळी कल्याण जिल्हा सरचिटणीस नंदू परब यांच्या कार्यालयात नागरिकांचे कुठल्याही प्रकारचे काम सहजपणे केले जाते व प्रभागातल्या नागरिकांना मान मर्यादा दिली जाते. ग्रामीण मंडळ अध्यक्ष सूर्यकांत मालकर, वाहतूक सेल जिल्हा अध्यक्ष दत्ता माळेकर, ग्रामीण मंडळ सरचिटणीस धनाली पाटील, रिक्षा संघटक उपाध्यक्ष रवी जाधव, रिक्षा संघटक सरचिटणीस बलू तिवारी, भरत जाधव, किरण पांचाल, राजश्री राजपुरोहित, निर्मला मानकर, अनामिका मयेकर, बेबीताई पाटील, गंगा चंद, रेखा गायकवाड, मंदा गुरव, राजश्री वांजणकर, करिश्मा प्रताप, रेश्मा पंडित, सुरेखा सूर्यवंशी, किरण भोसले आदी कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रवींद्र जाधव, डोंबिवली.
नमस्कार, माझं नाव प्रणाली चंद्रकांत ऐरे. मी आता 10thमध्ये. माझ्या शाळेचं नाव न्यू हायस्कूल जोशीबाग कल्याण आहे. आम्हाला वह्याची खूप गरज होती. नंदू परब साहेबांनी आम्हाला वह्या दिल्या, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
मी सूर्यकांत माळकर, भारतीय जनता पार्टी ग्रामीण मंडळ अध्यक्ष. माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक दरवर्षी पूर्ण ग्रामीण मंडळामध्ये वह्यांचं वाटप होतं. ह्याही वर्षी ग्रामीण मंडळामध्ये वह्यांचं वाटप आहे, चालू आहे. जे कोणी हेतकरू मुलं आहेत, जे गरीब मुलं आहेत, त्यांच्यासाठी रवींद्र चव्हाण साहेब हे हमेशा त्यांच्यासाठी उपलब्ध असतात. त्यांनी प्रत्येक मूल शिकलं पाहिजे आणि मोठं झालं पाहिजे ही त्यांची भावना आहे. या भावनेतून प्रत्येक वर्षी काही ना काही मुलांना हे देत असतात. अशा तऱ्हेने याही वर्षी आपण सर्व मुलांसाठी वह्या वाटप करत आहोत. धन्यवाद.
शाळेतील मुलांना वह्या वाटपचा जो कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम रवींद्र चव्हाण, आपल्या राज्याचे कॅबिनेट मंत्री, आमचे सगळ्यांचे दादा यांच्यामार्फत करण्यात आला आहे. शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करायचे, कारण हा जो मध्यमवर्गीय जी लोकं असतात त्यांना ह्या जून महिन्यामध्ये मुलांच्या शाळेचा खर्च, फीचा खर्च, पुस्तकांचा खर्च अशा अनेक प्रकारचे त्यांना खर्च येतात. तर एक भाऊ म्हणून, त्या महिलांचा भाऊ म्हणून, त्या कुटुंबाचा एक प्रमुख म्हणून रविदादा दरवर्षी त्या सर्व शाळकरी मुलांना त्यांच्यामार्फत एक खारीचा वाटा म्हणून थोडीशी मदत करतात. हे आता 15 वर्ष कंटिन्यू चालू आहे. 400-500 जी आतापर्यंत ह्या फक्त एका वार्डामध्ये आपण 250 ते 300 लोकांना वह्या दिलेल्या आहेत आणि प्रत्येक वार्डामध्ये ज्या वह्या वाटप आहेत हे वेगवेगळं अजून चालूच आहेत. म्हणजे आज इथे आहे तर उद्या अजून आमचे भाजपाचे नगरसेवक अमर माळी, संदीप माळी यांच्या वार्डातही आज आहे. अशा प्रत्येक ठिकाणी आहेच.